हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मी आज दाखवणार आहे तुम्हाला मी आज किती ब्लाऊज स्टिच केले आहेत. तर मी आज दिवसभरातून 4 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत आणि चारही ब्लाऊज सिम्पल आहेत, कोणालाच पॅटर्न असं नव्हतं. फोर टक्स ब्लाऊज आहेत चारही पण. तर हे बघा, हे 2 ब्लाऊज एका क्लायंटचे आहेत, हे पण फोर टक्स आहेत आणि राऊंड नेक आहे, सिम्पलचे आहेत. बघा ची पायपिंग किती सुंदर आलेली आहे, एकदम फिनिशिंगमध्ये. जर तुम्हाला पायपिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप इझी मेथड दाखवलेली आहे मी पायपिंगची. तर बघा इथे मी मशीनवरतीच हुक लावलेले आहेत. मशीनवरती हुक एकदम पटकन लावून होतात. तर त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर हे बघा इथे 2 ब्लाऊज माझे हे अस्तर लावून ब्लाऊज आहेत. तर हे 2 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत मी. आणि हा बघा, हा क्लायंटचा मापाचा ब्लाऊज होता आणि हा पण मी स्टिच केलेला आहे. सिम्पलच असतात या क्लायंटचे ब्लाउजेस. तर हे बघा, हा पण फोर टक्स आणि राऊंड नेक आहे. 34 छाती आहे या ब्लाऊजची. तर बघा याची शिलाई मी 300 रुपये या ब्लाऊजची आणि 300 रुपये या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे अस्तर लावून. आणि हे बघा, हे आपले साधे ब्लाऊज आहेत बिना अस्तरची आणि हे काच आणि बटन होते याला. तर खूप सुंदर अशी फिनिशिंगमध्ये हे ब्लाऊज आपले रेडी झालेले आहेत. आणि हे 2 ब्लाऊज एका क्लायंटचे आहेत. तर याला मी काज मशीनवरती केलेले आहेत. जर तुम्हाला मशीनवरती काज कशी करायचे ते पण पाहायचे असेल तर तो पण व्हिडिओ तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवरती बघू शकता. तर या ब्लाऊजचा माप 30 होता. छातीचा माप याच्या 30 इंच होता आणि कमरेचा 25 इंच होता. आणि हे फोर टक्स ब्लाऊज एकदम सिम्पल असे ब्लाऊज आहेत हे दोन्ही ब्लाऊज. आणि हा आहे त्यांच्या मापाचा ब्लाऊज क्लायंटच्या. तर या ब्लाऊजची शिलाई मी 150-150 रुपये घेतलेली आहे. एका ब्लाऊजची 150 आणि एका ब्लाऊजची 150 अशी मी शिलाई घेतलेली आहे. तर हे बघा, माझे दिवसभरातून 4 ब्लाऊज रेडी झालेले आहेत. जर तुम्हाला स्टिचिंगचे व्हिडिओ आणि कटिंगचे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप सुंदर अशा फिनिशिंगमध्ये आपले चारही पण ब्लाऊज रेडी झालेले आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, आपले 4 ब्लाऊज रेडी झालेले आहेत.